सत्तावीसमध्ये ड.
साहेब, प्रभाग क्रमांक सत्तावीस मधून आपण छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद महानगरपालिकेचा अपक्ष म्हणून फॉर्म भरला. आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद अ, अजितदादा गटाचे सक्रिय कार्यकर्ता होता, तरीही आपण अपक्ष म्हणून फॉर्म भरला, काय कारण?
तर मी पक्षाकडे रितसर उमेदवारी मागणी केली होती आणि त्यांनी मला आश्वासन पण दिलं होतं. तर मी आज दुपारपर्यंत वाट बघितली, मला ए बी फॉर्म मिळेल, परंतु ऐन वेळेला मला उमेदवारी न देता बाहेरच्या व्यक्तीला उमेदवारी दिली आणि माझं खरोखर मी तिथला जनतेशी संपर्क असलेला कार्यकर्ता असून मला तिकीट नाकारण्याचं कारण मला समजलं नाही, त्यामुळे मी आता अपक्ष उमेदवारी दाखल केली.
आपण किती वर्षापासून पक्षात काम करता?
मी बऱ्याच वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतो आणि असंघटित कामगार विभागाचा मी शहर का कार्याध्यक्ष आहे.
साहेब, असं वाटतंय का जनशक्ती विरोधात धनशक्तीची ही लढाई आहे?
बरोबर आहे, कारण साम सामान्य कार्यकर्ता हा पैशाने कमी असतो आणि त्यामुळे तिकीट तिकीट नाकारण्याची ही परंपरा आहे. धनाढ्य एखादा तुम्हाला त्यांना उमेदवार जर भेटला तर ते तिकीट नाकारतात आणि धनाढ्य उमेदवाराला तिकीट देतात आणि सामान्य कार्यकर्त्याला डावलत राहतात.
सर्वप्रथम अजितदादांच्या गटाने उमेदवारांची यादी जाहीर केली होती आणि सर्व शक्तीनिशी आम्ही कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभे राहणार आहोत असे शहर अध्यक्षांनी सांगितलं.
सांगितलं होतं, परंतु फक्त माझ्या प्रभागाचाच त्यांनी लवकर हे केलेलं नाही. आतापर्यंत त्यांनी उमेदवाऱ्या जाहीर केलेल्या नाहीत माझ्या प्रभागाच्या.
साहेब, असं वाटतंय का आपण पक्षांशी गद्दारी करता?
मी गद्दारी वगैरे काही करत नाही, कारण माझा तो अधिकार आहे उमेदवारी दाखल करण्याचा. माझा जनसंपर्क तसा आहे, मी सामान्य कार्यकर्ता जरी असलो तर मी जनसामान्याशी बांधील आहे, त्यामुळे माझा तो अधिकार होता म्हणून मी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे.
पक्षाने आपल्यावर दबाव आणल्यास किंवा आपल्याला दुसरं काही एखादं पद दिल्यास आपण उमेदवारी मागे घेणार?
नाही, कदापि नाही, कारण मला जनतेशी माझा संपर्क आहे आणि मी जर माघार घेतली तर जनता सुद्धा नाराज होईल.
आपलं नाव?
रावसाहेब कठाळू खाडे.
आपण भाऊंच्या वार्डातील अ, मतदार आहात, काय सांगा?
आमचे भाऊ जनतेचे सगळे काम धंदे सगळे व्यवस्थित करतात, सगळ्याला पाठिंबा देतात.
भाऊ ते आतापर्यंत आम्हाला इतकी साथ दिलेली आहे की अं, सांगता येणार नाही. आतापर्यंत एवढे कामं केलेले आहे की काय सांगावं, कोणत्या शब्दात सांगावं हे आम्हाला कळणारच नाही.
मग त्यांच्यासाठी तुम्ही पक्षाकडे उमेदवारी मागायला का नाही गेला?
आम्हाला अपेक्षा होती, शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही त्यांची वाट बघितली, पण त्यांना साथ दिली नाही.
वाट पाहिली, त्यांनी काही साथ दिली नाही. आमच्या भावानं खूप काम केलं. आमच्या आमच्या भावानं खूप आमच्यासाठी काम केलं, पण अं, त्यांना ते तिकीट भेटण्यासाठी त्यांनी खूप वाट पाहिली, पण त्याचे काही हे झालं नाही, सक्सेस नाही झालं, म्हणून आमच्या भावानं त्यांना असं पक्ष फॉर्म भरला अपक्ष म्हणून.
अपक्ष म्हणून फॉर्म भरला आहे. अपक्ष म्हणून फॉर्म भरताना आपल्याला कोणत्या कोणत्या पा- काही संघटनाचा, काही राजकीय पक्षांचा पाठिंबा आहे?
हो, आहे ना. त्यांच्या बळामुळेच तर मी अपक्ष फॉर्म भरण्याचे हे हे केलेलं आहे.
आपल्याला कोणाकोणाचा पाठिंबा आहे?
त्या Republican tiger force, Dalit cobra आणि बहुजन नवक्रांती सेना, तसेच नाभिक महामंडळ यांचे युवा शहर अध्यक्ष जे आहेत त्यांनी सुद्धा मला पाठिंबा दिलेला आहे.
आपण अपक्ष म्हणून फॉर्म भरला, एखाद्या पक्षाने जर तुम्हाला एबी फॉर्म दिला तर आपण घेणार?
नाही, आता का- कुठल्याही पक्षाचा एबी फॉर्म घेणार नाही, कारण मी आता अपक्ष लढणार आहे आणि माझी पूर्ण तयारी झालेली आहे.